शेतकरी मित्र नमस्कार. मी रामेश्वर चांडक, निवृत्त कृषी अधिकारी. आज आपण कापूस पिकाच्या संदर्भात लागवडीच्या संदर्भातली माहिती या ठिकाणी घेत आहोत. कपाशीच्या संदर्भातले माझे बरेचसे व्हिडिओ यूट्यूबवर आहेत. त्या दृष्टीनं आत्ताची जी महत्त्वाची वेळ आहे यावेळेस योग्य संदेश शेतकऱ्यापर्यंत जावा या उद्देशानं आपण ही माहिती देत आहोत. लागवड करताना लागवड अंतर काय ठेवलं आहे, लागवडीसाठी निवडलेली जात कोणती आहे त्याच्यावर लागवड अंतर ठरवायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं लागवडीच्या दिशेवर लक्ष केंद्रित करायचं. दिशा चुकली तर पंचवीस टक्क्यापर्यंत उत्पादनात घट येते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कापूस लागवडीसाठी आता अजून बऱ्याच ठिकाणी मशागती होणं बाकी आहे. मशागत झाली की पहिलं काही काही जण तर आता नांगरटीच्या रानात रेघा मारून क लागवडीची पूर्वतयारी करतायत. तर ह्या सर्वांना एकच विनंती आहे की लागवडीची दिशा ही दक्षिणोत्तर ठेवा, दोन ओळीतलं अंतर चार फूट ठेवा. ज्यांचं कमी कालावधीतला अत्यंत कमी कालावधीतला वाण जर तुम्ही निवडला असेल तर दोन ओळीतलं अंतर तीन फूट ठेवा. झाडाची संख्या वाढवण्याच्या दृष्टीनं ज्यावेळेस आपण प्रयत्न करतो त्यावेळेस तीन बाय एक, चार बाय एक, चार बाय दोन बाय एक म्हणजे जोडवळ पद्धतीने लागवड, दोन फुटाची जोडवळ आणि चार फुटाचा पट्टा. ज्या जास्त कालावधीचे वाण आहेत त्या जास्त कालावधीच्या वाणासाठी पाच बाय एक आणि सहा बाय एक हे अंतर ठेवायचे. दिशा मात्र चुकू द्यायची नाही. आणि ही लागवड करताना बीज संस्कार करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण बियाणं आपण दुकानातून घेतो आणि डायरेक्ट लागवडीला वापरतो हे सुद्धा चुकीचं आहे. अझॅटोबॅक्टर, पी एस बी आणि इमिडा या तिन्हीचं बीज संस्कार या बियाणावर होणं अत्यंत गरजेचं आहे. एक किलो बियाणासाठी लिक्विडमध्ये जर अझॅटोबॅक्टर असेल तर दहा मिली, पावडरमध्ये असेल तर पंचवीस ग्राम, पी एस बी किंवा फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया एक किलो बियाण्याला दहा मिली किंवा पंचवीस ग्राम हे प्रमाण ठेवायचं आहे. आणि इमिडाक्लोप्रिड हे पाच मिली किंवा थायमिथॉक्झॉन तीस टक्क्याचं जर घेतलं तर ते पाच मिली प्रति किलो बियाणास लावायचे आणि नंतरच लागवड करायची. हे जर बीज संस्कार केले तर पुढचा दीड महिना तुम्ही शांत चित्तानं त्यामध्ये काम करू शकाल. ज्या लवकर फवारणीची गरज पडणार नाही. या दोन गोष्टीकडे लक्ष द्यायचं. दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लागवड केल्याबरोबर बीजनाशकाचा वापर करणं अत्यंत गरजेचं आहे. तो केला तर कमीत कमी महिना दीड महिना तुम्हाला जे खुरपणी करावं लागते, कोळपणी करावं लागते त्याच्यावर व्यवस्थापन करता येते. ते कसं, बीजनाशकामध्ये पेंडेमिथेलिन अडतीस दशांश पाच टक्के हा सगळ्यात चांगलं बीजनाशक आहे. पण काय होतं, आपण कापूस लाग लागवड करताना काही गवत वापलेलं असतं आणि काही उगायचं असतं, दोन्ही प्रकारचं असतं. उगवलेलं गवत जाळण्यासाठी पॅराकाट डायक्लोराईड शंभर मिली आणि पेंडेमिथेलिन सत्तर मिली पंधरा लिटर पाण्यात मिसळून जर फवारणी केली तर उगवलेलं गवतसुद्धा जळेल आणि जे उगवणारं गवत आहे त्याच्यावर नियंत्रण येईल. धन्यवाद.